नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन युट्यूब व्हिडिओमध्ये. Germany मध्ये Ausbildung बद्दल मला खूप सारे लोकांचे प्रश्न आले आणि बऱ्यापैकी लोकांचं एकच म्हणणं आहे की दादा, Ausbildung म्हणजे नेमकं काय? तर मला असं वाटलं की Ausbildung या रिलेटेड मी पण थोडं सर्च केलं आणि यूट्यूबवरती मला जास्त इन्फॉर्मेशन नाही भेटली, म्हणून मला असं वाटलं की यावरती एक व्हिडिओ बनवायला पाहिजे ज्यामध्ये मी प्रॅक्टिकल वेनी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे की नेमकं Ausbildungचा अर्थ काय. तर मी काय करणार आहे की मी तीन पार्टमध्ये हा व्हिडिओ सिरीज बनवणार आहे आणि यामध्ये मी Part 1, Part 2, Part 3 अशा प्रकारे तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. तर Part 1 मध्ये आपण बघणार आहोत Ausbildung म्हणजे नेमकं काय आणि त्याची एलिजिबिलिटी काय आहे. Part 2 मध्ये आपण बघणार आहे की सॅलरी, लिव्हिंग आणि जर्मन लँग्वेजचे रिक्वायरमेंट काय, म्हणजे तुम्हाला पैसे किती मिळतील आणि जर्मन लँग्वेज किती लेवलपर्यंत तुम्हाला पाहिजे. आणि लास्ट पार्ट, Part 3 मध्ये आपण बघणार आहे की Ausbildung केल्यानंतरची job reality, PR, blue card and career progression, ज्यामुळे तुम्हाला फुल पिक्चर कळेल. तर आज आपण Part 1 मध्ये फक्त एवढंच बघणार आहे की Ausbildung म्हणजे काय आणि त्याच्यासाठी तुम्ही एलिजिबल आहात की नाही. So let's grow together and let's start the video. तर Ausbildung म्हणजे नेमकं काय? Ausbildung म्हणजे जर्मन गव्हर्नमेंटनी बनवलेली एक ड्युअल सिस्टम आहे ज्यामध्ये तुम्ही शिक्षण करता करता पैसे पण कमवू शकता. आणि हे दोन्ही गोष्टी क्लब करण्याचा एकच उद्देश आहे की स्टुडंट्सला शिक्षण पण करता येईल अँड त्याच्यासोबत त्याला पैसे पण कमवता येतील. यामध्ये तुम्ही कॉलेजला सुद्धा जाल, म्हणजे टेक्निकल स्कूल्समध्ये पण जाल आणि त्याच्या रिलेटेड तुम्हाला प्रॅक्टिकल कंपनीमध्ये काम करायला भेटेल. फॉर एक्झाम्पल हॉस्पिटॅलिटी, यामध्ये हॉटेलमध्ये काम प्लस वोकेशनल स्कूलिंग हे दोन्ही इन्व्हॉल्व असतील आणि ITच्या लोकांसाठी कोडिंग प्लस कंपनी प्रोजेक्ट्सवरती लक्ष दिलं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, Ausbildung म्हणजे स्टडी अब्रॉड नाही. Ausbildung ही सिस्टम फक्त यासाठी बनवलेली की तुम्ही एज्युकेशन पण घ्याल आणि त्यासोबतच तुम्हाला पैसे पण कमवता येतील. म्हणजेच काय, तर Ausbildung म्हणजे थोडक्यात प्रॅक्टिकल लर्निंग अँड पैसे कमवण्याची एक सुवर्ण संधी. आता आपण बघूया की याची एलिजिबिलिटी काय आहे, म्हणजे तुम्ही यासाठी एलिजिबल आहात की नाही. तर याची मिनिमम एज्युकेशन रिक्वायरमेंट आहे, तुम्ही एक तर 10th pass पाहिजे किंवा 12th pass पाहिजे. बट यामध्ये काही प्रोफेशन्स जे असे आहेत ज्यांना स्पेसिफिक बॅकग्राऊंड लागतं, म्हणजेच इंजिनिअरिंग, कॉमर्स किंवा हॉस्पिटॅलिटी. एज लिमिट यामध्ये असं तर स्पेसिफिक मेन्शन नाही केलेलं आहे, बट 16पासून 30पर्यंत सर्वसाधारण यामध्ये ॲक्सेप्ट केले जातात. आता एज्युकेशन रिक्वायरमेंट आपण बघितलंय, पण हे सोडून पण जे रिक्वायरमेंट्स आहेत ते म्हणजे passport, visa, health insurance, motivation letter आणि सगळ्यात इम्पॉर्टंट Lebenslauf म्हणजे तुमचा CV. आणि माझ्या साईडनी मी तुम्हाला एक टिप देतो, तुम्ही जर 10th किंवा 12th pass आहात आणि तुम्हाला B1 German language जर आत्ताच येते तर तुम्ही आत्ताच या Ausbildung प्रोग्रामला अप्लिकेबल आहात. बट मी आधीच सांगतो, अप्लाय करा पण तयारी योग्य पाहिजे, म्हणजेच पेपर वर्क आणि एलिजिबिलिटी चेक करणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट गोष्ट जी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, सॅलरी एक्सपेक्टेशन्स. 800 युरोजपासून 1200 युरोजपर्यंत तुम्हाला मंथली सॅलरी यामधनं पण भेटू शकते. आणि ही झाली फर्स्ट इयरची सॅलरी, त्यानंतर तुम्हाला इन्क्रीमेंट पण भेटते इयर ऑन इयर. बट इथे एक ट्विस्ट पण आहे, लिव्हिंग कॉस्ट, फूड आणि तुमचे जे मंथली एक्सपेन्सेस आहे ते पण यामधनंच कन्सिडर करा. आणि बऱ्यापैकी लोकांचं असं कन्फ्युजन होतं की 800 ते 1200 युरो खूप झाले, बट जेव्हा लिव्हिंग कॉस्टचं कॅल्क्युलेशन होतं तेव्हा कळतं की शेवटी आपल्या हातात काहीच उरत नाही. सो त्यामुळे प्लीज नीट अभ्यास करून घ्या. यामध्ये कॉम्पिटिशन काय आहे? जेव्हा तुम्ही Ausbildungला अप्लाय करता तर तुमच्यासोबतच Germanyच्या बाहेरच्या कंट्रीज म्हणजे सगळ्या European countries as well as all over the world सगळे लोक ह्या Ausbildung प्रोग्रामला अप्लाय करतात आणि ह्या गोष्टीमुळे सिलेक्शन प्रोसिजर थोडीशी कॉम्पिटेटिव्ह होते. सो रियालिटी चेकमध्ये मी एवढंच सांगेल की Ausbildung easy नाही आहे, बट वेल स्ट्रक्चर्ड आहे आणि पार्ट टाइम जॉब आणि साईड जॉब शक्य आहे, पण लिगल रेस्ट्रिक्शन म्हणजे तुमच्या विजावरती जे आहे त्याला प्लीज फॉलो करा. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की Ausbildung म्हणजे नेमकं काय आणि तुम्ही त्याच्यासाठी एलिजिबल आहात की नाही. पार्ट 2 मध्ये आपण बघूया सॅलरी अँड जर्मन लँग्वेज रिक्वायरमेंटवरती आपण फोकस करूया आणि पार्ट 3 म्हणजे फायनल पार्टमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे Ausbildung केल्यानंतर जॉब रियालिटी म्हणजे प्रॅक्टिकल रियालिटी काय आहे Germanyची. आणि माझ्या साईडनी एक टिप मी तुम्हाला देतो, प्लीज अवॉइड फेक एजंट्स आणि Germanyच्या रिलेटेड जी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे ती ऑफिशियल वेबसाईटवरती पण एकदा चेक करा, because व्हिडिओमध्ये जरी मी तुम्हाला एखादी गोष्ट सांगितली तरी पण तुम्ही तुमचं काम आहे की तुम्ही एकदा एन्श्योर करा की वेबसाईटवरती पण सेम आहे की नाही, because Germanyमध्ये एज्युकेशन स्कॅम्स पण होतात आणि माझी अशी इच्छा नाही आहे की तुम्ही त्याच्यासाठी बळी पडावा. So please do your study. तर मित्रांनो, मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कुठल्या फील्डमध्ये Ausbildung करण्यासाठी इंटरेस्टेड आहात आणि हा व्हिडिओ नक्की त्या मित्रांपर्यंत शेअर करा ज्यांना Germanyमध्ये Ausbildung करण्यासाठी इंटरेस्ट आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.